आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळाची चटणी बनवणार आहोत. तर तिळाची चटणी बनवण्यासाठी मी इथे तीळ घेतलेली आहे, त्याचबरोबर टमाटर, कांदे व कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि जिरा मोहरी घेतलेली आहे व त्याचबरोबर आपल्याला आता सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचं आहे मीठ. मीठ आपल्याला हा चवीनुसार घ्यायचा आहे. मीठ घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर आता आपल्याला मिरची पावडर टाकायची आहे. मिरची पावडरसुद्धा चवीनुसार टाकायची आहे. त्यानंतर आता आपण हे तीळ भाजून घेऊया. त्यासाठी मी कढई गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलेली होती आणि आता आपल्याला हे तीळ छान असे भाजून घ्यायचे आहे. छान असं परतत राहायचं आहे. बघू शकता आता तडतडचा असा आवाज येत आहे, म्हणजे हे तीळ छान भाजलेले आहेत. आता आपण हे तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपण एका प्लेटमध्ये हे तीळ काढून घेत आहोत. तीळ हे छान अशी थंड होऊ द्यायचे आहे. थंड होतपर्यंत आपल्याला या प्लेटामध्ये छान असं पसरवून ठेवायची आहे आणि त्यानंतर आता आपण याला फोडणी घालायची आहे. म्हणजे आपण जी तिळाची चटणी बनवणार आहोत तिला आता फोडणीसाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर लगेच कांदे टाकायचे आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान कांद्यांना परतून घ्या. छान कांदे शिजू द्या. कांदे शिजल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण टमाटर टाकूया. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा टमाटरांना छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे टमाटर छान शिजण्यासाठी आपल्याला हे कमी गॅसवरती थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचे आहे. आता बघू शकता हे तीळ थंड झालेले आहेत. आता आपण या तिळांचं पेस्ट करून घेऊया, म्हणजेच या तिळांचं पावडर करून घेऊया. त्यासाठी मी हे मिक्सरच्या जारमध्ये टाकलेली आहे आणि मिक्सरमध्ये हे बारीक करून घेत आहे. बघू शकता या प्रकारे. बघू शकता या प्रकारे आपल्याला हे तीळ छान असे बारीक करून घ्यायचे आहे. आता हे एकीकडे टमाटर कांदे छान शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सुके मसाले टाकलेले आहोत, जे आपण मिरची पावडर वगैरे घेतलेले होते ते. त्यानंतर त्यांना छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला हे तिळाचं पावडर टाकायचं आहे. तिळाचं पावडर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या, छान मिक्स करून घ्या या पद्धतीने आणि काही वेळासाठीच म्हणजे एखादी मिनिटासाठीच आपल्याला हे थोडं झाकून ठेवायचं आहे. एखादी मिनिटानंतर आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून याला छान असं परतून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून असं परतत जायचं आहे. एका वेळीच खूप सारं पाणी नाही टाकायचं आहे, लक्षात ठेवा. थोडं थोडं पाणी टाकून असं छान परतून घ्या आणि आता आपल्याला ही चटणीला छान अशी उकळी येतपर्यंत झाकून ठेवायची आहे. काही वेळानंतर बघू शकता 2-3 मिनिटांनंतर या चटणीला छान अशी उकळी आलेली आहे आणि छान तीळ वगैरे शिजलेले आहेत आणि त्यामध्ये आपण हे कोथिंबीर पण टाकलेलं आहे. आता भाजी छान म्हणजे हे चटणी छान अशी झणझणीत तयार झालेली आहे. बघू शकता काय झणझणीत चटणी तयार झालेली, खायला खूप चविष्ट लागते आणि खूप कमी वेळात पण बनते.
आणि खूपच testy लागते. काही नाही, फक्त याच्यामध्ये टमाटर आणि कांद्याचा व कोथिंबीरचा प्रमाण थोडं जास्त वापरा, म्हणजे ही testy बनणार, खूप चविष्ट बनणार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.